नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट दहा ओळीचे खूप सुंदर आणि सोपे भाषण. हिंदुस्थानचा नारा जगभर गुंजतोय, हिंदुस्थानचा नारा जगभर गुंजतोय, आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय, आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय. सर्वांना नमस्कार. माझे नाव Riya आहे. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य दिन हा एक राष्ट्रीय सण आहे. हा दिवस संपूर्ण भारतात राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावरती तिरंगा फडकवतात. हा सण आपणास स्वातंत्र्यासाठी हुतात्मा झालेल्यांची आणि त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आज आपण सर्वांनी मिळून भारत देशाला चांगला देश बनवण्याचा निर्धार करूया. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.